उल्लेख करणं आवश्यक नाही. हे तत्व, ही विचारसरणी मी माझ्या आयुष्यामध्ये पाळली. अनेक आपले जवळचे मित्र विरोधक होऊ शकतात, अनेक विरोधक आपले मित्र होऊ शकतात. हा राजकारणातला एक अलिखित नियम आहे. एकोणीसशे सत्याहत्तर सालापासून डिसेंबर तेवीस सालापर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या विचारसरणीनं मी काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं. त्यावेळच्या पक्षातल्या साऱ्या कार्यकर्त्यांनी मनापासून सहकार्य सर्वार्थानं केलं. त्यांचा मी आजही ऋणी आहे आणि पुढल्या काळामध्येही ऋणी असणार आहे. त्यांच्याकरता मी काय केलं हे सांगत बसण्याची मला आवश्यकता नाही, ती साऱ्यांना कल्पना आहे. आणि म्हणून अशा अपरिपक्व माणसांच्या बाबतीमध्ये अधिक बोलणं चांगलं नाही. त्या सभेमध्ये भाषण करत असताना, मार्गदर्शन करत असताना ती त्यांची सभा होती, ते त्यांचं व्यासपीठ होतं, ते त्यांचे कार्यकर्ते होते. त्यामुळे त्यांना जे काही योग्य वाटलं ते बोलले असतील, परंतु त्या बाबतीमध्ये माझी काही भूमिका या ठिकाणी स्पष्ट करणं गरजेचं आहे. वास्तविक पाहता डिसेंबर तेवीस मध्ये मी भारतीय जनता पक्षामध्ये आल्यानंतर माझ्याबरोबर कोणी यावं कोणी येऊ नये असा मी कोणालाही आग्रह केला नाही. किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना अजितदादा तटकरे साहेब हे पवार साहेबांच्या पासून बाजूला झाल्यानंतर महाराष्ट्राप्रमाणे आपल्याही जिल्ह्यामध्ये आणि आपल्या मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, नेते माननीय अजितदादा आणि तटकरे साहेबांच्या बरोबर गेले. त्यातला कुणा त्यांना कुणालाही मी अडवण्याकरता गेलो नाही, रोखण्याकरता गेलो नाही, मला काही अधिकार नाही. किंबहुना पुढल्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी कुठल्याही प्रकारचा आर्थिक भार त्यांचा उचलू शकत नसेल.
तर त्यांनी माझ्याबरोबर काय यावं हा मला पडलेला प्रश्न होता. जेव्हा निवडणुका लढायच्या असतात तेव्हा प्रचंड आर्थिक बळ लागत असतं आणि मी आर्थिकदृष्ट्या अतिशय कमकुवत असल्यामुळे कुणालाही थांबवण्याचा प्रयत्न केला आणि बहुसंख्य लोक अनेक वर्ष माझ्या सोबत होते, ते त्या विभाजनानंतर दादांच्या पक्षामध्ये गेले. त्याबद्दल माझी कुठल्याही प्रकारची हरकत नाही, तक्रार नाही आणि असूही शकत नाही. ते व्यक्ती स्वातंत्र्य मानणाऱ्यापैकी मी आहे. उणं दुणं मी काही काढत बसलो नाही. वीस तारखेच्या झालेल्या निवडणुकीमध्ये जो निर्णय आला त्या निर्णयाच्या बाबतीमध्ये त्याचा परामर्श घेत असताना निवडणुकीमध्ये काय झालं हा विषय त्यांनी मांडत असताना एकनाथ धुळे यांनी माझं प्रत्यक्ष नाव न घेता त्यांनी असा उल्लेख केला की ज्यांच्या बरोबर आम्ही चाळीस वर्ष राहिलो त्यांनी आमचा घात केला. आयुष्यभर नीतिमत्ता सांभाळलेला माणूस नीतिभ्रष्ट झाला, अधिक काही बोलले. अशोक भोपतरावांनी सांगितलं, मी पंचवीस तीस चाळीस वर्ष ज्यांच्या बरोबर राहिलो त्यांनी असं वागायला नको होतं, त्यांनी हे चांगलं केलं नाही, अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडली. भरत भगत बोलत असताना त्यांनी मला काही सांगण्याचं खऱ्या अर्थानं कारण नाही. त्यांनी एक उल्लेख केला की ज्यांच्या ज्यांनी तुम्हाला पंधरा वर्षात एक काम केलं नाही तेव्हा तुम्ही नाक्या नाक्यावरती बोर्ड लावले आणि होऊन जाऊ दे चर्चा म्हणून उल्लेख केला, मग त्यांच्याबरोबर तुम्ही कसे? या साऱ्यांचं प्रश्नाचं उत्तर देणं मला आवश्यक आहे. एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मला परा पराभव पाहावा लागला. माझ्याबरोबर माझ्या सर्व सहकाऱ्यांना पराभव पराभव पाहावा लागला. त्याचं शल्य, त्याचं दुःख साऱ्यांच्या मनामध्ये होतं, पण लोकशाहीमध्ये हे स्वीकारावं लागतं आणि ते आपण स्वीकारलं.
नंतर राज्यामध्ये आपण एकत्र आलो, एकमेकाच्या विरोधात लढलो. लढल्यानंतर एक वेगळी परिस्थिती निर्माण झाली राज्यामध्ये आणि उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले, त्यांच्या पक्षाचे आमदार सत्ताधारी झाले आणि मित्र पक्ष म्हणून आम्हालाही त्यांच्याबरोबर राहावं लागलं. परंतु त्या काळामध्ये आमदारांनी जी काही कामांची भूमिका घेतली होती, त्यांचं सरकार आलं. दरम्यानच्या काळामध्ये अजितदादांनी त्या सरकारमध्ये जाणं निश्चित केलं आणि त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी पक्षामध्ये वेगळं हे करून सरकारमध्ये गेले. मी पवार साहेबांच्या पक्षामध्ये राहिलो, हे सारे सहकारी तिकडे गेले, तेही महायुतीमध्ये आले. पवार साहेबांच्या बरोबर राहून मला पक्षाचं काम चालवणं शक्य नव्हतं. त्याला काही कारणं आहेत. जिल्ह्यामध्ये पक्ष चालवण्याकरता जी काही आर्थिक स्थिती लागते ती माझ्यापाशी नव्हती. पंधरा तालुक्यामध्ये वेगळी कार्यालय उभारणं, त्या कार्यालयांचा खर्च करणं, येणाऱ्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांच्या अडचणी सोडवणं, यामध्ये मला तटकरे साहेबांसारखी एक मोठी समोर शक्ती दिसत होती, ज्यांच्या सोबत अनेक वर्ष काम केलं, एक चांगलं एक वेगळं असं आमच्यामध्ये नातं होतं. त्या नात्याला मग कुठेतरी बाधा येऊ शकत होती. पवार साहेबांच्या पक्षामध्ये राहून अजितदादांवरती किंवा तटकरे साहेबांवरती जिल्ह्याचा एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून मला ते शक्य नव्हतं. ज्यांच्याबरोबर आपण अनेक वर्ष काम केलं त्यांच्या विरोधात आता आपलं काही पटत नाही म्हणून बोलावं आणि आपली काही आर्थिक स्थिती चांगली नाही, ते बलाढ्य आहे, त्यांच्याकडे फार मोठी शक्ती त्यावेळेसही होती आणि आजही आहे. त्यामुळे त्यांच्या विरोधात राजकारण करणं मला शक्य नव्हतं आणि म्हणून मी शांत राहण्याचा प्रयत्न केला.
त्यावेळेसही माझ्यासोबत काही कार्यकर्ते राहिले. अजित पवारांच्या पक्षामध्ये न गेलेले कार्यकर्ते यांना वेठीस धरलं जाऊ लागलं, त्यांच्यावरती दबाव येऊ लागला. छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना तटकरे साहेबांचे फोन येऊ लागले. जे कधी कडेने गेले तेव्हा त्यांना ओळखू शकत नव्हते, अशा कार्यकर्त्यांना तटकरे साहेबांनी फोन करणं म्हणजे एक मोठी गोष्ट असल्यानं अनेक जवळचे जीवाभावाचे कार्यकर्ते गेले गेले त्यांना माझ्या शुभेच्छा होत्या, राहिला त्यांच्याबरोबर माझ्या साऱ्या भावना त्यांच्यापाशी होत्या. शेवटी काय करायचं अशा प्रकारचा प्रश्न पडल्यानंतर मी भारतीय जनता पक्षामध्ये जायचा. जो काही माझे मित्र धारप आणि बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी प्रस्ताव ठेवला, त्याच्यावरती कार्यकर्त्यांच्या सहकाऱ्यांच्या बरोबर चर्चा केली आणि मग एक असा मार्ग निश्चित झाला की आता अजितदादांची काँग्रेस, राष्ट्रवादी, भारतीय जनता पक्ष आणि शिंदे साहेबांची शिवसेना एकत्र असल्यामुळे आपल्याला आता कोणाबरोबरही संघर्ष करण्याची आवश्यकता नाही. शांत जीवन, राजकीय जीवन आपण जमू जगू शकतो किंवा कार्यकर्त्यांना लागणारं जे काही अडचणीमधलं पाठबळ असतं ते देण्यामध्ये कुठे अडचण येणार नाही. किंबहुना हे सगळेच जर का आता एकत्रित जर का महाविका महायुतीमध्ये असतील तर काही प्रश्नच होत नाही, निर्माण होत नाही. एका चांगल्या हेतून आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब आणि माझे अनेक वर्षांचे मित्र सतीशजी धारप यांच्या शब्दाखातर जाण्याचा निर्णय घेतला, निर्णय घेत होतो. त्यावेळेस काहींनी असं उठवलं की ते त्यांचं कर्ज फेडणार आहेत म्हणून ते गेले. ठीक आहे, कोणाला काय बोलायचं असेल, कोणाला काय बोलायचं असेल ते बोलू शकतो, पण आजही माझ्यावरती कर्ज आहे तसंच आहे. किंबहुना एकशे एकची कार्यवाही आणि कारवाई ए आर कडे सुरू आहे. पंचवीस तारीख होती, मला कागदपत्र गोळा करण्याकरता मी त्यांना वेळ मागितला आणि त्यांच्याकडे त्या तारखेला वेळ मागितलेला असल्यामुळे पुढची तारीख ते देतील. कदाचित मी तोपर्यंत काही जमिनीचा, काही ह्या प्रॉपर्टीचा व्यवहार करू शकलो नाही.
तर ती लिलावाची तारीख येईल आणि लिलावाला मग माझं नुकसान होईल, पण ते नुकसान मी सहन करण्यास तयार आहे, कारण ज्यांनी मला कर्ज दिलेलं आहे त्यांच्याप्रती माझ्या मनामध्ये आदराची भावना आहे. मी त्यांचा ऋणी आहे. माझ्या अडचणीच्या प्रसंगामध्ये ज्या बँकेनं मला कर्ज दिलं त्या कर्जाची परतफेड मी वेळेत न करू शकल्यानं ते माझं अकाउंट एन पी एमध्ये गेलं आणि रिझर्व्ह बँकेच्या आणि नाबार्डच्या नियमानं जर का ती कर्ज वसुली वेळेत झाली नाही, अकाउंट जर का एन पी एमध्ये गेलं तर त्याची मग पुढील कर्ज वसुलीची जी जी काही प्रोसिजर असते ती त्यांनी सुरू करायला घेतली. त्याबद्दल माझ्या मनामध्ये निश्चितही कुठल्या प्रकारची चुकीची भावना आदरणीय बँकेचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब किंवा त्यांचे जे काही अधिकारी आहेत त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये निश्चितपणे आदर आहे. माझं कर्ज काही कारणानं मी वेळेत फेडू शकलो नाही ही वस्तुस्थिती आहे. माझं अपयश आहे ते मला फेडलं पाहिजे. माझ्याकडे जी काही प्रॉपर्टी असेल, जमीन असेल ते विकून मी भरणार आहे. निवडणुकीमध्ये सुद्धा काही कर्ज माझ्या प्रॉपर्टीतलं विकून मी लोकांचे पैसे.